Maharashtra न्यूजच्या यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आत्ता अर्धनारी माचनूर भीमा नदीवरील जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरती बंधाऱ्याच्या समोर आहोत. इकडून हे भीमा नदी आहे. पाऊस भरपूर वरती धरणाच्या वरती झाल्यामुळं पाणी सोडण्यात आलेलं आहे. जवळपास भीमा नदीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. आणि हा जो समोर तुम्हाला दोन पूल दिसत आहेत त्या अनुक्रमे या ठिकाणी एक छोटा फूल आहे आणि दुसरा जो एन एच आयने जो मोठा बनवलेला तो आहे. आज फेसबुक लाईव्ह करण्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळं आज कुठंतरी भीमा नदीमध्ये पावसाचा असेल किंवा इतर कारणातून सोडलेलं सुद्धा जे नद्याच्या माध्यमातून पाणी आलेलं आहे ते पाणी आलेलं आहे आणि तुडुंब अशी ही भीमा नदी आज या ठिकाणी भरलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे पलीकडलं गाव आहे, हे माचनूर आहे. आणि इकडं जो एक रेष पडल्यासारखा असं जरा झूम करून मी तुम्हाला दाखवतो सर्वांना. हे बघा, ही रेष पडल्यासारखं जे दिसतंय कुठंतरी तो माचनूर आणि अर्धनारी म्हणजेच मंगळवेढा आणि मोहोळ तालुक्याला जोडणारा तो भीमा नदीवरील छोटासा बंधारा आहे. तो आज या ठिकाणी जवळपास बुडलेला आहे, त्याच्यावरून पाणी चाललेलं आहे. आणि चांगल्या पाऊस वरती पडल्यामुळं अनेक धरणामध्ये नद्यांद्वारे हे पाणी या ठिकाणी खरं तर आलेलं आहे. उजनी धरणसुद्धा चांगल्या पद्धतीनं आता भरायला सुरुवात झालेली आहे. आणि असं असताना पाऊस चांगल्या पद्धतीनं पडल्यामुळं भीमा नदी काठोकाठ आहे आणि पूर्णतः पाणी पावसाचा एक गढूळ आहे. थोडंसं मी झूम करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, मी सद्य परिस्थितीला मी सद्य परिस्थितीला आहे अर्धनारी तालुका मोहोळ या ठिकाणी आहे. आणि हे जे समोरून वाहनं चाललेले दिसत आहेत तुम्हाला, तो सोलापूर रस्ता आहे. हे बघा, हे छोटं मोठं वाहन चाललंय, मोठा पूल आहे तो. आणि ज्याच्या खाली दिसतोय तो दगडी पूल आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी तुडुंब अशी भीमा नदी भरलेली आहे. फक्त माहिती देण्यासाठी आज व्हिडिओ या ठिकाणी काढला की शेतकऱ्यांनी कुठंतरी जागरूक राहिलं पाहिजे, कारण भीमा नदीला पूरसदृश्य परिस्थिती म्हणायला काय आता हरकत नाही. छोटे छोटे बंधारे वगैरे या ठिकाणी तुडुंब भर, पाऊससुद्धा चांगला पडत आहे. कुठंतरी हे आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे आणि ती पडायलाही पाहिजे. त्याच्यामध्ये अनुक्रमे चांगल्या गोष्टी होणंही गरजेचं आहे, कारण पाऊस आता पडला तरच पुढं आपल्याला ठेवण्यात येईल. परंतु आमच्या मोहोळ तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्याची किंवा मंगळवेढा तालुक्यातील म्हणा, ह्या मात्र या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनची भीमा नदीवर इतका मोठा पूल झाला, पण एन एच आयच्या माध्यमातून एक या ठिकाणी चांगला बंधारा आम्हाला आमच्या मोहोळ तालुक्याच्या राजकीय लोकांना तो करता आला नाही. लोकप्रतिनिधींना कदाचित केलाय नाही केलाय तो कुणी प्रयत्न केले केले ज्या त्या राजकीय नेत्यांनी प्रयत्न केले, परंतु ज्यांची जबाबदारी होती त्यांनी मात्र हे सोयीस्कररित्या टाळलेलं आहे. आज जर या ठिकाणी हा जो मोठा पूल दिसतोय का तुम्हा सर्वांना, हा दिसतोय का मोठा पूल आहे बघा, हा आता एक वाहन चालला आहे, झूम केलेला आहे मी. त्याच पुलाच्या खाली त्याच पुलाला एक कोल्हापूर पद्धतीचा जर बंधारा राहिला असता तर मित्र हो तुम्हाला या ठिकाणी खोटं सांगत नाही. हे क्षेत्र बघा तुम्ही आधी, हे किती मोठं क्षेत्र आहे हे बघा इकडं, हे बघा, हे असं पाणी आता जे तुम्ही पाणी बघताय ते पाणी कंटिन्यू भीमा नदीमध्ये या ठिकाणी राहिलं असतं. मग ही थोडी खंत या ठिकाणी अनेक शेतकऱ्याच्या माध्यमातून सतत मला किंवा अनेकांना बोललं जा प्रतिनिधींना, परंतु ही कुठंतरी येणाऱ्या काळात तरी आता खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडूनच ह्या अपेक्षा आहेत. खरं तर अतिशय चांगल्या आपल्याला मिळालेल्या आहेत की त्यांनी चांगल्या पद्धतीने लोकसभेत प्रश्न मांडायला सुरुवात केली. गेल्या दहा वर्षामध्ये मला वाटतं खासदार फक्त मुंबईला फिरायलाच जात होते का काय अशी अवस्था खरं तर होती, दिल्लीला सॉरी. परंतु आता आपल्याला खासदार चांगल्या मिळालेले मिळालेले आहेत. वरच्यावर आपण अपडेट देऊ, परंतु सद्य परिस्थितीला जे प्रेक्षक आपले बाहेरचे आहेत त्यांनी कृपया बघून घ्या की अतिशय चांगल्या पद्धतीने ही भीमा नदी बघा, अक्षरशः पात्र बसत नाही मोबाईलमध्ये. मी आता भीमा नदीच्या कड्यावरती, हे बघा कडा कसा आहे आमच्याकडला, हा कडा आहे, वरच्यावर ढासळतो, शेतकरी आहेत खांदून मोटार भरतायत, चांगली गोष्ट आहे, असू द्या. तर इथं तर इथं हे इतकं मोठं पात्र जर कदाचित इथं बंधारा झाला असता कोल्हापूर पद्धती, जर असं पाणी हे आमच्या इथल्या तालुक्यातल्या दोन्ही शेतकऱ्यांना असं कंटिन्यू पाणी मिळालं असतं. हे बघा तुम्ही परत एकदा बघा, हे असं इतकं पाणी कंटिन्यू राहिलं असतं आणि आपल्याला कधीच पाण्याची अक्षरशः चणचण भासली नसती. परंतु मी अनेक वेळा आपल्या लाईव्ह चॅनलमधून सांगतोय की अक्षरशः खोटं सांगत नाही, नदीमध्ये चिमणीला आंघोळ करायला सुद्धा उन्हाळा उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं. इतकी प्रचंड डबरीसुद्धा पाण्यात पाणी त्या डबऱ्यामध्ये नव्हतं, ती वाईट परिस्थिती होती. कुठंतरी आत्ता मात्र हे असं पुराचं पाणी वाहून जाताना काळीज थोडं पेटाळून लावतंय की हे कुठंतरी पाणी थोडं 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 होईल का ना थांबलं पाहिजे, कुठंतरी थांबवता आलं पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. कदाचित राजकीय अनास्था म्हणा किंवा आमच्या शेतकऱ्यांची पण एकी होत नाहीये. आता सगळ्या अपेक्षा ही प्रणितीताई खासदार झाले त्यांच्याकडून सुद्धा ठेवायला काय अपे हरकत नाही. बघूयात. तात्पुरती अपडेट एवढीच तात्पुरती अपडेट एवढीच आहे तुम्हा सर्वांसाठी की माचनूर आणि अर्धनारी गावाला जोडणारा बंधारा, पाणी प्रचंड आले, शेतकऱ्यांना काळजी घ्या. पाणी आणखीन सुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद, परत भेटूयात.